जिल्हा परिषद मध्ये शिक्षण आहे परिसरामध्ये दहशतीच वातावरण आहे आणि अतिशय संताप आहे आज संपूर्ण आंदोलनवाडी हे गाव पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेलं आहे त्यावेळेला आता पोषबा चालू होत त्यावेळेला गावातले सर्व लोक त्या ठिकाणी जमा झाले आहेत त्यांनी सांगितलं की जोपर्यंत गुन्ह्याला दर्शवून लागणार नाही तोपर्यंत आम्ही वेळेत धाब्यात घेणार नाही माझी आपल्या काय त्याला विनंती आहे की उच्च स्तरावरून या प्रकरणाची चौकशी करावी आणि माननीय गृहमंत्र्यांनी किंवा शासनानं आज सवाल सांगण्याचा उत्तर या प्रकरणामध्ये निवेदन करण्यात यावं अशी माझी विनंती आहे